हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने सप्तशृंगी गडावर पायी जाणाऱ्या भाविकांना औषधांचे वाटप करण्यात आले. यात अल्कलायझर सिरप, पेन किलर गोळ्या, पेन किलर ट्यूब आणि अँटीफंगल क्रीम अशा विविध औषधांचे वाटप तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार नगावबारी चौफुली या ठिकाणी करण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख श्री मनोज घोडके, युवा प्रमुख श्री अजय माळी, श्री नितीन भदाणे, श्री देविदास पाटील, श्री रामकृष्ण पाटील, कुणाल पाटील, राहुल बोरसे, कृष्णा घोडके, आर्यन गोडके व श्री भुजलेश्वर महादेव मंदिराचे पदाधिकारी उपस्थित होते.
जय श्रीराम. मी मनोज घोडके, जिल्हा प्रमुख, हिंदू एकता आंदोलन पक्ष. सालाबादाप्रमाणे सप्तशृंगी गडावर जाणाऱ्या भाविकांना आज आमच्या समस्त भुजलेश्वर महादेव मंदिर व हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने औषधांचं वाटप करण्यात आलं. त्यामध्ये अल्कलायझर सिरप, पेन क्लिअर ट्यूब, पेन क्लिअर गोळ्या, अँटीफंगल क्रीम असे विविध प्रकारचे औषधं डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आज आम्ही नगावबारी चौफुली या ठिकाणी वाटप केले आहे. तरी भाविकांचा पुढील प्रवास सुखाचा व्हावा अशी आम्ही माता जगदंबेचरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.